गणित दिलेलं आहे, जर सहाचं गुणोत्तर पाच बरोबर वायास वायाचं गुणोत्तर ट्वेंटी म्हणजे वीस, तर वायची किंमत खालीलपैकी कोणती, असं गणित दिलेलं आहे. तर बघा अशा प्रकारचं गणित कसं सॉल्व करायचं. आता समजा जे काही संख्या दिलेल्या आहे, समजा सहाच पाच दिलेलं आहे, सहाच पाच दिलेलं आहे, त्यांचं काय दिलेलं आहे, बरोबर दिलेलं आहे वाय अनुपात वीस, म्हणजे गुणोत्तरात प्रमाणात वीस. म्हणजे याचा अर्थ असा होतो की सहा, याचा अर्थ असा डायरेक्ट समजून घ्या की भागीला पाच आहेत, बरोबर वाय हा जो गुणोत्तराचा चिन्ह आहे त्याच्याबरोबर असं समजा की ते भागीला आहे, भागीला वीस. तर तुम्हाला अशा प्रकारचं सॉल्व करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तिरकस गुणाकार होईल, कारण की तुम्हाला फक्त वायची किंमत विचारलेली आहे. तर हा वीस इथे भागाकारात आहे, आपण तिकडे पाठवूया, म्हणजे सहा छेद पाच हा इथला भागाकारातला आहे, तिकडे पाठवला हा गुणाकारात जाईल, गुणीला वीस बरोबर किती वाय, पाच एक पाच, पाच चोक वीस आणि सैन चोक चोवीस, वाय बरोबर चोवीस. आता तुम्ही ह्याला लवकर सोडवायचं आहे, समजा अशा प्रकारचं गणित, सहाच पाच दिलेलं आहे किती, वाय is to twenty. म्हणजे आता तुम्हाला डायरेक्ट लक्ष लक्षात आलं पाहिजे की पाचाला वीस म्हटले म्हणजे याला कितीने गुणावं लागलं, चारने, पाच चोक वीस, तसं वायला किती गुणावं, सॉरी सहाला किती गुणावं, म्हणजे उत्तर किती येणार आहे, चारने जर गुणलं तर उत्तर चोवीस येतं. तर डायरेक्टसुद्धा उत्तर काढू शकता. ऑप्शन क्रमांक काय असणार आहे, दोन तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर ॲट the rate गणितच गणित वन असं टेलिग्राम ग्रुप आहे आपला, त्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. प्लस एकोणसाठ रुपयामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओजची मेंबरशिप देत आहे. जर कोणाला हे चॅप्टर वाईज व्हिडिओज हवे असतील तर मला म्हणजेच यूट्यूब चॅनलला काय करा, जॉईन बटनावरती क्लिक करा आणि तिथे जॉईन झाल्यानंतर गणिताच्या टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा तुम्ही फ्रीमध्ये डाऊट्स मला पाठवा, त्याचे व्हिडिओजद्वारे सोल्युशन देण्यात येईल. धन्यवाद.